विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी तत्कालिक राज्यमंत्री कोश्यारींच्या बारा आमदारांची यादी थांबवण्याच्या निर्णयावर टीका केली आहे. त्यास संविधानाच्या पायमल्लीचे ठरवले आहे. वडेट्टीवारांनी एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांवरून सत्ताधाऱ्यांना निशाणा साधला. मराठवाड्यातील अतिवृष्टीमुळे सत्तर हजार हेक्टरवर नुकसान झाल्याची माहिती मिळाली असल्याचे त्यांनी म्हटले आहे आणि शेतकऱ्यांना मदतीसाठी विशेष आर्थिक सहाय्य करण्याची मागणी सुद्धा त्यांनी केली आहे.
नाही नाही निश्चितच स- संविधानानुसारच आम्ही ज्यावेळेस यादी दिली ती थांबवली गेली, त्यावेळेसच त्या राज्यपालांनी घटनेची पायमल्ली केली होती, कोश्यारी नावाच्या राज्यपालांनी. आणि म्हणून आज जर ती यादी बदलून नवीन यादी द्याल तर आमची पुन्हा न्यायिक लढाई जी आहे ती आमची सुरू राहील. आणि हे खरं आहे की म्हणतात ते या हा घटनेचा अवमानच ठरणार आहे. मन वाटेल ते करा, मन वाटेल त्यावेळेस, मनात येईल त्यावेळेस यादी द्या आणि स- दुसऱ्यांनी दिली ती यादी मान्य करू नका. हे आत्तापर्यंत झालं नाही महाराष्ट्रात, पण तो होऊन गेला एक महापापी माणूस महाराष्ट्राच्या राज्यपाल राज्यपाल पदावर, आणि त्यांनी हा गोंधळ घालून आज बारा जागा विविध लोकांना मिळाले असते, तो अधिकार होता, संविधानिक अधिकार, तो हिरावला.